मराठा शौर्याची ताकद ज्या भूमीने अनुभवली, जिथे मराठ्यांच्या जाज्वल्य इतिहासाच्या खुणा आढळतात, तिथे तिथे त्यांच्या त्यागाचा, बलिदानाचा, राष्ट्रप्रेमाचा, लढाऊ वृत्तीचा सन्मान करण्यासाठी महायुती सरकार स्मारके उभारतंय. भले ती भूमी परराज्यात का असेना. अठराव्या शतकात मराठा साम्राज्याने थेट अफगाणिस्तानपर्यंत अटकेपार भगवा झेंडा रोवला आणि त्याचा बदला घेण्यासाठी झालेल्या पानिपतच्या लढाईत मराठ्यांचा पराभव जरी झाला असला तरी अब्दालीला मराठ्यांनी इतकं उद्ध्वस्त केलं होतं की त्याने देश सोडला. मराठ्यांच्या याच शौर्याचे भव्य स्मारक पानिपत येथे अठरा एकर जागेवर उभारले जाणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया सुद्धा सुरू केली आहे. त्यामुळे आता उत्तर भारतात मराठ्यांच्या पराक्रमाची दोन स्मारके उभारली जाणार. आग्र्यामध्ये छत्रपती शिवरायांचं तर पानिपतमध्ये मराठा शौर्य स्मारक उभारलं जाणार आहे. महायुती सरकार मराठ्यांच्या शौर्याचा प्रेरणादायी इतिहास जगापर्यंत पोहोचवत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.